प्रिन्सिपल फार आवडलं, आपलं स्वप्न पूर्ण करणं, जे मी 65व्या वर्षी पूर्ण करते.
पण आपण खरं आपण कोणाच्या बाईच्याकडे घरात किंवा गल्लीत जाऊन असं चेक नाही, बट
ज्या आमच्या आंटी आहेत ना, आमच्या घरी येतात, त्या पण माझ्यासोबत खूप फ्रेंडली आहेत. जशा त्या वाल्या आशा आंटी होत्या ना, तशा आहेत.
दोन्ही साईड समजल्या, त्याच्यामध्ये आपले काय चुका असतात, त्यांच्या काय चुका असतात किंवा आपण कुठे समजून घेतलं पाहिजे, त्यांच्याशी कुठं कसं जुळून घेतलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी अमेया वैद्य तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. मी आलेली आहे नाच ग घुमा हा चित्रपट बघण्यासाठी. आज आहे 1 मे आणि आज हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे चित्रपटगृहात. तर तुम्ही बघू शकता की किती गर्दी या ठिकाणी झालेली आहे. हे बघा मागे एकाच ग्रुपच्या जवळपास 150 महिला इथे आलेल्या आहेत हा चित्रपट बघण्यासाठी.
सगळ्यांनी छान एकसारख्या साड्या घातलेल्या आहेत, छान सजून या महिला इथे आलेल्या आहेत, कारण आज पहिलाच दिवस आहे चित्रपटाचा आणि त्यासाठी म्हणून नाच ग घुमाची संपूर्ण टीम या ठिकाणी येणार आहे. तर त्यांच्या स्वागतासाठी या सगळ्या जणी इतक्या छान तयार होऊन या ठिकाणी आलेल्या आहेत.
वतीने खूप खूप स्वागत. नाच ग घुमा आज रिलीज झाला आहे. सांगायला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतोय की 70 ते 80% स्क्रीन्समध्ये नाच ग घुमा हाऊसफुल सुरू आहे. दर दिवशी महाराष्ट्रात 350 पेक्षा जास्त थिएटर्समध्ये तो लागला आहे आणि दिवसाला 1200 पेक्षा जास्त शोज नाच ग घुमाचे आहेत आणि सगळी तुमची कृपा आणि तुमचा आशीर्वाद आहे. आमच्या संपूर्ण टीमकडनं या सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचे खूप खूप आभार. चित्रपट बघा, एन्जॉय करा, लोकांना बघायला सांगा. प्रत्येक मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बुक माय शोवर रिव्ह्यू लिहा, इन्स्टा, फेसबुक सगळीकडे व्यक्त व्हा. मी पटकन सगळ्यांची ओळख करून देतो. चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, गीतकार आणि लेखक परेश मोकाशी, निर्मात्या, लेखिका आणि अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी, निर्माते आणि अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत, निर्माता तेजस देसाई, डिरेक्शन टीम मधनं अक्षय खाडिलकर, सगळ्यांच्या लाडक्या सुकन्या मोने, सगळ्यांच्या लाडक्या सुप्रिया पाठारे, सगळ्यांची लाडकी मायरा, सुनील अभ्यंकर, आता सगळ्यांचा लाडका म्हणजे नव्या रूपात लाडका झालेला गोट्या सारंग साठे, नम्रता संभेराव आणि मी स्वप्नील जोशी.
स्वप्नील जोशी या चित्रपटाचा निर्माता आहे.
चित्रपट बघा, एन्जॉय करा. आपण आज गप्पा मारायला भेटलो नाही, आपण पिक्चर बघायला भेटलोय. पिक्चर बघा, एन्जॉय करा, स्प्रेड the word आणि प्रत्येक चित्रपट, स्पेशली प्रत्येक मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा. एकत्र येऊया, मराठी चित्रपट मोठा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील, माझ्या मुलींनी गिफ्ट आणलेलं आहे. योग विथ सायलीच्या क्लासच्या खूप सगळ्या मुलींनी स्वप्नील आणि पूर्ण नाच ग घुमाच्या टीमसाठी खूप छान गिफ्ट आणलेले आहेत. मी त्यांचं लीडर म्हणून एक एक फक्त पुढे देते, प्लीज त्याचा स्वीकार करा.
हेमलता करगळवरती या. हेमलता करगळवरती या. स्वाती वेळे पाटील पटकन या.
सगळेजण किती उत्साहित आहेत हा चित्रपट बघण्यासाठी आणि चित्रपट झाल्यानंतर या सगळ्यांचे रिव्ह्यूसुद्धा तुमच्यापर्यंत येणार आहेत. So stay tune. हा चित्रपट कसा होत आहे सगळं काही तुम्हाला कळणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
या अगोदर पण आपण बाई पण भारी देवा, झिम्मा 2 हे स्त्रियांसाठी खास बनलेले जे चित्रपट आहेत त्यांचे रिव्ह्यू केले होते आणि त्या व्हिडिओजमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळालं होतं की स्त्रिया कुठेतरी अशा चित्रपटांसोबत रिलेट करू शकतात, त्यामुळे स्त्रिया आवर्जून असे चित्रपट बघण्यासाठी येतात. आणि आज सुद्धा ही गर्दी बघून तुमच्या लक्षात आलेलं असेलच. चित्रपटामध्ये कोणी कोणी काम केलेलं आहे हे तुम्हाला स्वतः स्वप्नील जोशी यांनी सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे मला वेगळं सांगायची गरज नाहीये. स्वप्नील जोशी या चित्रपटाचे प्रोड्युसर आहेत आणि आज प्रीमियर शोच्या दरम्यान त्यांची सुद्धा छान भेट झाली. नाच ग घुमा ही घरातली बाई आणि घरकाम करणारी बाई यांच्यातील अनोखी कहाणी आहे. तर चित्रपट बघून झालेला आहे, आता आपण रिव्ह्यूज विचारूया की कसा वाटला चित्रपट.
कसा वाटला तुम्हाला चित्रपट?
खूप सुंदर.
सगळ्यात जास्त ऍक्टिंग कोणाची आवडली?
नाही, कम्पेअर नाही करू शकत कारण ऑल आर बेस्ट.
ओके,
त्यात कोणी असं वाईट नाहीच आहे ना की त्याला कोणाला स्टार कमी देऊ शकू आपण. All are best.
तुम्हाला कसं वाटलं सर? हो.
मूवी अतिशय सुंदर आहे.
त्यांना तर अगदी
सगळ्यांची कामं अतिशय उत्कृष्ट आहेत. ही टीम सगळी माझी फार जवळची आहे मुळातच.
अच्छा अच्छा
हास्य जत्रा आमच्या घरात नॉर्मल पण चालते.
मुळातच.
अच्छा
सो लॉली is back वगैरे सगळे प्रकार आमचे आहेत.
अच्छा अच्छा. अरे वा, छान छान.
त्यामुळे ते अतिप्रिय आहे.
नाही, पण छान विषय छान आहे आणि अतिशय चांगला मांडला आहे तो.
आणि
हो ना.
आमच्या घरात हे असं चालतं, सो त्यांना तो अनुभव आहे.
सुरेख मूवी आहे, सुरेख मूवी.
अच्छा. चित्रपट 5 पैकी किती द्याल?
छान वाटला, मस्त होता. 4.
4. तुम्हाला कसं वाटलं चित्रपट?
खूप छान, खूपच छान.
कोणाची ऍक्टिंग सगळ्यात जास्त आवडली?
ॲक्च्युली दोघींची, मुक्ता बर्वेची आणि मदतनीसचं जे केलंय त्यांनी, त्यांची दोघींची खूपच सुंदर होती त्यांचं हे.
कसा वाटला सर तुम्हाला चित्रपट?
एक नंबर.
5 पैकी किती द्याल?
5 पैकी 5.
सगळ्यात जास्त ऍक्टिंग तुला कोणाची आवडली?
सगळ्यांची चांगली होती, मला मुक्ता बर्वे आवडली. माझं पुन्हा मुक्त आहे.
अच्छा, अरे वा, छान.
हो.
सगळ्यात जास्त आवडलेली ऍक्टिंग?
आशाताई, मुक्ता बर्वे, त्यांची जी जोडीचं ते त्यांनी दाखवलंय ना, ते बेस्ट पार्ट आहे तो.
आशा. आणि 5 पैकी किती द्याल?
अगदी 5 पैकी 10 दिली मी, तर डबल रेटिंग दिली.
मजा आली ना?
खूप सुंदर, खूप. आणि प्रत्येक लेडीज काय जेंट्सनी बघण्यासारखं अक्षरशः फॅमिली.
खरंय, खरंय, खूप छान. हो, रिलेटेबल आहे.
येस.
काही नाही, गिफ्ट मिळालंय.
अच्छा, तुम्हाला गिफ्ट मिळालंय? हे बघा, यांना नाच ग घुमाचं गिफ्ट मिळालेलं आहे. कोणाकडनं आहे गिफ्ट? अच्छा, यांनी ऑर्गनाईज केलेला होता, त्यांच्याकडनं यांना गिफ्ट मिळालेलं आहे नाच ग घुमा.
आमच्या मावशी आणि मी, आम्हाला दोघींना माझ्या.
म्हणून मी त्यांना
खूप छान.
Thank you.
Thank you.
कसं वाटलं बाय the way?
हो, छान वाटलं.
5 पैकी किती द्याल?
सगळे खरी परिस्थिती आहे. मस्त मस्त मस्त.
5 स्टार्स, कारण त्यांनी खरंच दोन्ही बाजू बघायला पाहिजेत कायम आणि आपण कधीच बघत नाही. आपल्याला वाटतं की आपलंच बरोबर.
बरोबर आहे.
आणि ही खूप गरज होती काळाची.
खरंय खरंय.
इवन सगळ्याच बाबतीत हे लागू होईल नक्कीच. येस.
सगळ्यात जास्त ऍक्टिंग कोणाची आवडली?
नाही, सगळ्यांचे सुंदर झाले. मुक्ता बर्वे आणि ह्या आपल्या आशाताई खूप सुंदर काम केलं दोघींनी पण.
Thank you.
Thank you. Yes.
सुना
आम्ही सासू सुना आहोत. माझा नवरा, मुलगी सगळे आले आणि आम्ही ॲग्री करू
त्यातलं प्रिन्सिपल फार आवडलं, आपलं स्वप्न पूर्ण करणं, जे मी 65व्या वर्षी पूर्ण करते आणि हिला सपोर्ट करते. ही पूर्णपणे तिच्या त्याच्यामध्ये असते.
आणि हे सगळं आम्हाला आमच्या बाईमुळे शक्य होत आहे. आम्ही ॲग्री.
माझी पण बाई खूप चांगली आहे, खूप चांगली आहे.
एक दिवस तिची सुट्टी झाली की आमची सगळ्यांची कशी तारांबळ उडते हे आम्ही बघतो.
हा खरंच खूप रिलेटेबल सिनेमा आहे.
असून सुद्धा, माझी एकटी असून सुद्धा माझी बाई खूप जवळची आहे मला, कारण मी एकटी राहते, पण ती मला खूप सपोर्ट आहे तिचा, खूपच छान.
तुम्ही काय सांगाल?
खूप चांगला सिनेमा वाटला. सगळ्यांचं काम चांगलं आहे आणि चांगला विषय आहे, वेगळा विषय हाताळला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने हाताळला.
आणि 5 पैकी किती द्याल?
5 पैकी 4.5च्या पुढेच.
मी तर म्हणेन 5 पैकीच्या ऐवजी 100 पैकी घ्या आणि 100 काय 101 मार्क देते.
मांडणी आणि फास्ट आहे, छान आहे.
तुला कसं वाटलं बेटा?
मस्त होता आणि मला खूप आवडला पिक्चर. आणि ज्या आमच्या आंटी आहेत ना, आमच्या घरी येतात, त्या पण माझ्यासोबत खूप फ्रेंडली आहेत. जशा त्या वाल्या आशा आंटी होत्या ना, तशा आहेत सेम. सो
माझी बाई पण हिच्याशी तशीच
तशीच वागते, त्यामुळे तिला खूप छान वाटलं ना.
रिलेट केला.
खूप छान.
खास तर मी जास्त नम्रता आवडली मला.
नम्रता, अच्छा. तुम्हाला कसं वाटलं?
छान होता पिक्चर.
5 पैकी?
रियालिटीवर आहे. 5 पैकी 5 देईन. अजून एक्स्ट्रा असेल तर एक्स्ट्रा पण देईन. <laughs> एक तर कौटुंबिक पिक्चर आहे, सहकुटुंब सहपरिवार बघू शकता. कॉमेडी आहे, स्टोरी लाईन छान आहे आणि तुम्ही लगेच रिलेट करू शकता. तर वर्किंग वुमनसाठी तर हा पिक्चर बघणं खूपच मस्त आहे असं म्हणेन.
That's why she is relating that moment ना, that's why. Thank you.
Definitely.
Thank you so much.
Mukta बर्वेची acting खूपच छान वाटली आणि एकदम रिलेट केलं आमच्या स्टोरीसाठी. म्हणजे आपलं नेहमीच्या जीवनामध्ये आपल्याला त्या गोष्टी घडत असतात, ते आपल्याला म्हणजे आठवण येत होती मला प्रत्येक गोष्टी की तिची कंडिशन जी होती ती सेम माझी कंडिशन झाली होती.
बऱ्याच स्त्रियांचं ना असं झालेलं असेल.
हो.
5 पैकी किती द्याल?
5 पैकी 5.
5. सगळ्यात जास्त तुम्हाला बाय the way कोणाची ऍक्टिंग आवडली?
मला मुक्ता बर्वे. हो, खूप छान. आणि आशाताई म्हणजे नम्रता म्हणून आहे ती, तिने संभेराव, तिने पण खूप सुंदर ॲक्टिंग केलेली आहे, खूपच छान.
Thank you, thank you.
मस्त, thank you.
तुम्हाला काय वाटलं?
खूप छान वाटला.
Thank you. 5 पैकी किती द्याल काकू?
खूपच छान.
किती द्याल 5 पैकी?
5 पैकी 5.
Thank you. Thank. कसा वाटला?
छान वाटला, फार सुंदर पिक्चर आहे.
वाटला.
5 पैकी किती द्याल?
5 पैकी 5.
आणि सगळ्यात जास्त आवडलेली ऍक्टिंग कोणाची?
मायराची.
मायराची. अरे वा, छान.
छान होतं, सुंदर.
आणि 5 पैकी किती द्याल?
5 पैकी 4.
4. बस. कसा वाटला तुला? अरे वा, किती क्यूट नथ वगैरे घालून आली.
हो, खूप छान होता. आपले रोजचे विषय दाखवलेले त्याच्यात.
मुक्ता बर्वे आणि त्यांची कामवाली, <laughs> दोघींची ऍक्टिंग छान होती, मस्त एकदम.
कसा वाटला तुम्हाला चित्रपट?
एकदम सुंदर, खूप वेगळा विषय आहे आणि म्हणजे खरं तर खूप टची विषय आहे. प्रत्येकीच्याच आजकाल सगळ्याच जणी आपण काम करणारे आहोत, सगळ्याच वर्किंग वुमन्स आहोत आणि प्रत्येकीलाच एक हेल्परची गरज असते आणि खरोखर हे म्हणजे रोजच्या जीवनातला विषय आहे, कारण एक जर बाई, कामवाली बाई नाही आली तर आपलेसुद्धा खूप हाल होतात. तर खरोखर खूप सुंदर एक अगदी कॉमन विषय घेतलेला आहे, पण तरी पण त्यातलं एक वेगळे पण जाणवतं. Thank you.
5 पैकी किती द्याल?
5 पैकी 5 देईल नक्कीच.
सगळ्यात जास्त तुम्हाला कोणाची ऍक्टिंग आवडली?
नम्रता संभेराव. फारच सुंदर ऍक्टिंग, म्हणजे तिचा हास्यजत्रापासूनचा इथपर्यंतचा प्रवास फारच सुंदर होता. विदाऊट मेकअप, विदाऊट अटायर सगळ्यात कोणी भाव खाल्ला असेल तर she is doing damn good job. Yes, खूपच सुंदर, मस्त. मुक्ता बर्वेने खूप छान काम केलं आहे, सारंग साठेने खूप छान केलं आहे. मुक्ता बर्वेचे सगळे अटायर्स फारच सुंदर आहेत आणि मायराबद्दल तर बोलायची गरज नाही. She is a darling, she is very cute. मजा आली खूप पिक्चर बघताना. खूप जवळचा चित्रपट आहे, खूप आवडीचा विषय आहे, त्यामुळे बघताना खूप मस्त वाटलं. आणि खरंच एका बाई पाठीमागे एक बाई उभी आहे, that is very very correct.
तुम्ही काय सांगाल?
खूप चांगला विषय मांडला आहे आणि खरोखरीच आजच्या वर्किंग वुमनसाठी म्हणजे कामवाली बाई ही किती महत्त्वाची आहे ते ह्याच्यात दाखवलं आहे. आणि मला एक आवडलं की ह्याच्यामध्ये दोन्ही बाजू दाखवल्या आहेत, की म्हणजे ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्या साईडने काय प्रॉब्लेम येतो कामवाली बाई नाही आली की, आणि ॲक्च्युली ती काय येत नाही, ती काय प्रॉब्लेम फेस करते, तो पण अँगल दाखवला आहे. So that's a good mix. ते मला खूप आवडलं.
आपण फक्त आपलं बघतो,
हां, दुसरी साईड काय असू शकते हे पण जाणून. हां, एक्झॅक्टली. त्यामुळे
सेन्सिटिव्हनेस आपल्यामध्ये येऊ शकतो, म्हणजे ज्या बायकांमध्ये नाहीये ना.
हां, आणि ती पण बाजू बघायची सवय व्हायला पाहिजे. हा एक चांगला थॉट मांडलाय पिक्चरमध्ये.
तुम्ही काय सांगाल?
मी सांगेल, एकंदरीत पिक्चर खूपच छान प्रोड्यूस केला गेला आहे, डायरेक्ट छान केलं गेलं आहे. ॲक्टर्स तर no doubt they are very good in acting as well and विषय चांगला घेतलेला आहे. एक मुद्दा मला चांगला आवडला की every woman is working, but ती ऑफिसला जाऊन तिचे पर्सनल प्रॉब्लेम्स, बाई असा टॉपिक एकंदरीत आपल्या फ्रेंड्सबरोबर किंवा वर्क कलिग्सबरोबर जे मांडला आहे आणि ती वर्क कलिगसुद्धा इन रिटर्न हेल्प करते, तो एक पार्ट खूप टचिंग होता. <laughs> हां, आणि how they get back her, तो पण म्हणजे असं एकंदरीत तिची जी ॲक्च्युअल गैरसोय झाली होती त्या दिवशी ती यांनी समजून घेतली. आणि पण रिअल लाईफमध्ये There are hardly 1 or 2% will actually do this. पण आपण खरं आपण कोणाच्या बाईच्याकडे घरात किंवा गल्लीत जाऊन असं चेक नाही.
जात नाही, हां, नाही करत.
But this was, yeah, we can understand it was very nice movie. So I say it was a good 5 on 5.
चित्रपट खरंच खूप सुंदर आहे, छान वाटलं. सगळ्यांची ॲक्टिंग चांगली दाखवली त्यामध्ये. मुक्ता, नम्रता आणि सुप्रियाताई, सुकन्याताई, सगळ्यांचं अभिनय खूप छान दाखवलेला आहे. सारंगचा पण.
आणि 5 पैकी किती द्याल?
5पैकी माझ्याकडनं तर 5.
5 पैकी 5.
येस, छान, खूपच महत्त्वाचा विषय मांडलेला आहे, गहन विषय मांडलेला आहे, गृहिणींच्या जीवनातला रोजचा <laughs> महत्त्वाचा विषय मांडलेला आहे, त्याच्यामुळे खूप जवळचा विषय वाटला तो. दोन्ही साईड समजल्या त्याच्यामध्ये, आपले काय चुका असतात, त्यांच्या काय चुका असतात किंवा आपण कुठे समजून घेतलं पाहिजे, त्यांच्याशी कुठं कसं जुळून घेतलं पाहिजे. दोघींनी एकमेकींशी जुळून घेतलं ना तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. दोघींना पण एकमेकांची गरज असते. <laughs> Yes, yeah, thank you.
Right, correct. Thank you so much.
<laughs>
तर गाईज, हा होता चित्रपटाचा रिव्ह्यू व्लॉग आणि सगळ्यांचे रिव्ह्यू तुम्ही ऐकलेले आहेतच. तुम्ही सुद्धा हा चित्रपट नक्की बघावा आणि तुम्हाला रिलेटेबल वाटला की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कसा वाटला चित्रपट, कोणाची ॲक्टिंग आवडली, 5 पैकी किती द्याल, हे प्रश्न मी बाकीच्या लोकांना विचारले, त्याचे सगळ्यांचे उत्तरं तुम्हालासुद्धा द्यायचे आहेत कमेंटमध्ये. तुम्ही बघितल्यानंतर कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू.